तिकीट काढताना सुट्टे पैसे नसल्याने वाद निर्माण झालाय. या वादात महिला प्रवाशांनी व्हिडिओ काढला म्हणून तिकीट काउंटरच्या महिला स्टाफने मारहाण केली आहे. त्या त्या महिलेला मारहाण केल्याने कल्याण रेल्वे स्थानकात हा प्रकार घडला. इतर प्रवाशांनी गोंधळ घालत स्टाफच्या हातातून महिलेची सुटका केली. कल्याण रेल्वे स्टेशनच्या सात नंबर प्लॅटफॉर्मवरील स्कायवॉकवर असलेल्या तिकीट काउंटरवर ही घटना घडली आहे. तब्बल अर्धा तासाच्या गोंधळानंतर रेल्वे पोलिसांच्या मदतीने प्रवासी आणि तिकीट काउंटरवरील स्टाफने हा वाद मिटवलाय. भाईंदर पूर्वेच्या एका हॉटेलमध्ये मध्यरात्री चोरीची घटना घडली आहे. यामध्ये पावणे तीन लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन दोन चोर पसार झाले आहेत. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. नवघर पोलिसांनी बारा तासात दोन जणांना मीरा रोड मधून ताब्यात घेतलंय. पुढील तपास नवघर पोलीस करतायत. कल्याणवरून भीमाशंकरला महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्या चारचाकीचा कल्याण मुरबाड मार्शल घाट रस्त्यावर भीषण अपघात झालाय. वडाप गावाजवळ चारचाकी चालकाचा ताबा सुटल्यानं चारचाकी झाडाला जाऊन धडकली. हा अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय. एक जण गंभीर जखमी आहे तर दोन जण किरकोळ जखमी झाले. जखमींवर मुरबाडच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर तिघांचे मृतदेह कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात आणण्यात आले आहेत. अश्विन शरद भोईर, नरेश म्हात्रे, प्रतीक चोरघे अशी मयतांची नावं आहेत. सांगली शहरानजीक असणाऱ्या हरिपूर या तीर्थस्थळी रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. यामध्ये चोरट्याने दोन मंदिरांवर चोरी करत मूर्त्यांवरील ऐवज लंपास केलाय, तर अन्य एका घरातील अर्ध्या तोळ्याची अंगठी तर एका घरात तीन लाख रुपयांची रोख आणि सोन्याचे दागिने लंपास केलेत. सकाळच्या सुमारास घरफोडीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सांगली ग्रामीण पोलिसांनी श्वान पथकाच्या माध्यमातून चोरट्यांचा माग घेण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे पसार झाले. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार रुपये वेतन मिळावे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवेत कायम करावे यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी नाशिकच्या नांदगावमध्ये आधारवड संस्थेच्या नेतृत्वाखाली शालेय पोषण आहार महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला. नांदगाव पंचायत समितीसमोर बिऱ्हाड ठिय्या आंदोलन केलं. शासनाने लाडकी बहीण योजना लागू करून एका बहिणीला न्याय दिलाय, मात्र शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला बहिणींवर अन्याय केल्याची भावना यावेळी संतप्त आंदोलकांनी बोलून दाखवली.
आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उषा मुंडे यांच्या नेतृत्वात मूकमोर्चा काढण्यात आला होता. नवी मुंबईतील अक्षदा म्हात्रे आणि उरण येथील यशस्वी शिंदे यांच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासन आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने आसनगाव ते दिवा पोलीस चौकी येथे मूकमोर्चा काढण्यात आला होता. महिलांवर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत, महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. अक्षदा म्हात्रे आणि यशस्वी शिंदे यांच्याप्रमाणे दिव्यातील कोणत्याही महिलेवर अत्याचार होऊ नये याची सावधानता पोलिसांनी बाळगावी यासाठी हा मूकमोर्चा काढण्यात आला होता. नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावरील निफाड येथे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या संदर्भात प्रहार संघटनेच्या वतीने खड्ड्यात केक कापून आंदोलन करण्यात आले. याच आंदोलनाची बातमी जय महाराष्ट्रने दाखवली. सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून यानंतर जागे झालं. महामार्गावरील खड्डे बुजवले आहेत. खड्ड्यांच्या ठिकाणी लावलेले बॅरिकेड देखील हटवण्यात आले. कोयना धरणाच्या सांडव्यावरून चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. धरण पायथा विद्युतगृहामध्ये एकवीसशे क्युसेकचा विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेकने आहे. आता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सहा फुटांपर्यंत खाली करून सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आलाय. नंतर पुन्हा कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे चार फुटांपर्यंत खाली करून सांडव्यावरून वीस हजार क्युसेक विसर्ग होणार आहे. उजनी धरण जवळपास शंभर टक्के भरलं असून आता धरणात शहाण्णव पूर्णांक सत्तर टक्के पाणीसाठा जमा आहे. उजनी धरणातून भीमा नदीपात्रात ऐंशी हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी श्रावण सोमवार निमित्त देशभरातून लाखो भाविक दाखल झाले होते. या ठिकाणी दाखल होणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेऊन मंदिर प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या असून ठिकठिकाणी बॅरिकेटिंग लावण्यात आली होती. तसेच भाविकांना पावसाचा त्रास होऊ नये याकरिता वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलं असून या परिसरावर सीसीटीव्हीची नजर आहे. अंबरनाथ येथील एक हजार वर्ष जुनं असलेलं प्राचीन शिवमंदिर सालाबादप्रमाणे यंदाही भक्तांनी भरून निघालंय. श्रावणी सोमवार असल्याने विविध कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आले होते. संत महंत इथे उपस्थित होते. भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी भक्तिरसात भक्त तल्लीन होताना इथे दिसले. सकाळी चार वाजल्यापासून येथे भक्तांच्या रांगा पाहायला मिळाल्या. येथे गेले अनेक पिढ्यांपासून पाटील कुटुंब मंदिरातील पुजाऱ्यांचं काम करतायत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्य आणि केंद्र शासन मार्फत तीनशे पन्नास कोटीचा निधी या मंदिरास मंजूर झाला आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि नाट्य रसिक मंच आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक पाच ऑगस्ट ते बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत चालणाऱ्या श्री साई सच्चरित पा पारायण सोहळ्याला आज मंगलमय वातावरणात सुरुवात झाली असून आज सकाळी समाधी मंदिरातून श्रींच्या श्री साई सच्चरित ग्रंथाची आणि फोटोची हनुमान मंदिर आणि द्वारकामाई मार्गे रथातून श्री साई आश्रम येथील पारायण मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सोमवारपासून श्रावण मास सुरू होत असून बहात्तर वर्षानंतर आज श्रावणी सोमवारच्या दिवशी हा महिना सुरू होतोय. यानिमित्त जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येतोय. श्रावण सोमवार साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त आमगाव येथे भव्य कावड यात्रा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मुले, युवक, युवती, महिला आणि पुरुष उपस्थित होते. हर हर महादेव बम बम बोलेच्या गजरात या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. वाघ नदीच्या पाण्याने महादेव पहाडी परिसरामध्ये शिवमंदिरात जलाभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. जुन्या Pune मुंबई महामार्गावर असलेलं पांडवकालीन गुफेत घोराडेश्वर मंदिरात आज श्रावणी सोमवार निमित्ताने पहाटेपासून शंकर भोलेनाथ यांच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागलेली दिसून आली. मंदिराच्या मुख्य पिंडीला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तसंच या फुलांच्या सुगंधाने संपूर्ण मंदिर परिसर दरवळून निघाला होता. पांडवकालीन या मंदिरात श्रावणी सोमवार, शनिवार आणि महाशिवरात्रीला मोठी गर्दी असते. आज पहिल्या श्रावणी सोमवार असल्याने ठिकठिकाणी महादेव मंदिरात दर्शनासाठी शिवभक्तांनी गर्दी केली आहे. संगमेश्वर तालुक्यातील निर्झणेश्वर महादेव मंदिरात देखील भाविकांची मांदियाळी दिसून येते. निर्झणेश्वर महादेव मंदिर पांडवकाली असून पंचक्रोशीतील भाविकांचं श्रद्धास्थान असल्याने श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर निर्झणेश्वराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झाले. हर हर महादेवाच्या जयघोषात भाविक महादेवाचं दर्शन घेत आहेत.